नमस्कार मित्रांनो, आज आपण वाटाण्याची कचोरी करणार आहोत. तर मिक्सरच्या बाउलमध्ये कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण, जिरं, धणे, सोप हे सर्व ॲड करून पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. हे तेलामध्ये ॲड करून सोबतच काही बेसिक मसाले चवीनुसार ॲड करायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे. वाटाणे परतून घेतले होते आणि वाटाणे वाटूनसुद्धा घेतले आहे, ते यामध्ये ॲड करायचे आहे आणि ते परतून घ्यायचे आहे. गार होण्यासाठी साईडला ठेवायचे आहे. 2 वाटी मैद्यामध्ये मीठ, तेल ॲड करून घट्ट अशी मूठ पडेल असे करून घ्यायचे आहे आणि पाणी ॲड करून नरम पीठ मळून घ्यायचं आहे. वाटाण्याचे मिश्रणाचे गोळे करायचे आहे आणि सोबतच मैद्याचे सुद्धा गोळे तयार करून त्यामध्ये वाटाण्याचे मिश्रण भरायचे आहे आणि हलक्या हाताने प्रेस करून कचोरी तयार करायची आहे. सर्व कचोऱ्या अशाच प्रकारे तयार करून घ्यायच्या आहे आणि कमी गरम तेलामध्ये सोडायचे आहे आणि तळून घ्यायचे आहे. तर इथे गरमागरम कचोऱ्या रेडी झालेल्या आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा. Thank you.